नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तर बनवलेले आहे खुसखुशीत मटार कचोरी. त्यासाठी इथे मी 1 ते 1.5 वाटीसारखा मैदा वापरलेला आहे. आपण जितके मटार वापरणार असणार तितका मैदा घ्यायचा आहे. आता त्यामध्ये अर्धी चमची ओवा घेतलेला आहे. ओवासुद्धा हाताने असे क्रश करून टाकलेले आहेत आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 चमची तूप घेतलेलं आहे. तूपसुद्धा पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ, मीठ आणि ओवा तुपामध्ये छान मिक्स होऊन जातं. हातामध्ये असा गोळा तयार होत असेल तर समजायचं की आपलं जे तूप आहे ते पिठामध्ये छान मिक्स होऊन गेलेलं आहे. आता लागता लागता पाणी टाकायचं आहे, अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि कणिक मळायचे आहे, घट्टसर कणिक मळायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय कणिक जी आहे ती छान अशी घट्ट मळून घेतलेली आहे. आता याला थोडंसं तूप लावून झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी 20 मिनटं तरी याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे जी कणिक आहे ती छान मुरून जाते. इथे मी 1 वाटीसारखा मटार वापरलेला आहे. त्यामध्ये 2 ते 3 पाकळ्या लसणच्या टाकायच्या आहेत आणि आलं जे आहे ते किसून टाकलेलं आहे, म्हणजे जेणेकरून कचोरीमध्ये आल्याचे तुकडे राहणार नाही. तर आता त्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे. इथे मी अर्धी वाटीसारखी कोथिंबीर वापरलेली आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 तुकडे हिरवी मिरचीचे टाकायचे आहे. हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची. आता हे जे वाटण आहे ते जाड बारीकच राहू द्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की जाड बारीकच राहू दिलेलं आहे. पल्स मोडवर ऑन ऑफ करून फिरवायचं आहे. आता एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल अर्धी चमचीसारखंच घ्यायचं आहे. त्यामध्ये धने, जिरं आणि बडीशोप जी आहे ती खलबत्त्यामध्ये कांडून घेतलेली आहे. ती तेलामध्ये थोडी फ्राय करून घ्यायची आहे. आता फ्राय करून झाली की त्यामध्ये आपले जे वाटाण्याचं मिक्स मिश्रण केलेलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. आता हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण कणिकमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला अंदाज येऊन जातो की वाटाण्यांमध्ये किती मीठ टाकायचं आहे. आणि गरम मसाला टाकायचा आहे. अर्धी चमचीसारखा मी इथं गरम मसाला वापरला आहे. 1/4 टीस्पूनसारखा हळद टाकायची आहे. ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. 8 ते 9 मिनटापर्यंत हे वाटाणे शिजू द्यायचे आहे. पॅनवर झाकण लावून जरी शिजवलं तरी वाटाणे छान शिजून जातात. इथे मी बिना झाकणचं 7 ते 8 मिनटापर्यंत वाटाणे शिजवून घेतलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकताय की आपले जे वाटाणे आहेत ते छान असे हिरवेगार दिसत आहे आणि शिजूनसुद्धा गेलेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करून एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर हे मिश्रण छान गार होऊन जातं. त्यानंतर गोल शेपमध्ये आकार द्यायचा आहे. इथं तुम्ही बघू शकताय की मी गोल शेपमध्ये आकार देऊन घेतलेले आहेत. आता आपली जी कणिक आहे ती घ्यायची आहे. तीसुद्धा छान मुरून गेलेली आहे. कणिकला 2 ते 3 मिनटं पोळपाटावर छान मळून घ्यायचे आहे.
एकसारखे 5 गोळे तयार करून घेते आहे. इथे मी एक कणिकचा गोळा घेऊन पुरीसारखं लाटून घेते आहे. आता लाटताना इथे मी तेल किंवा पिठाचा वापर केलेला नाही आहे. जर वाटलं आवश्यक तर पिठाचा वापर करू शकतो. आणि छान गोल पुरीसारखं लाटून त्यामध्ये मटारचं जे मिश्रण आहे ते टाकायचं आहे आणि जास्त प्रेशरमध्ये नाही, हलक्या हातांनीच लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सगळ्या कचोऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल मीडियम फ्लेमवरच गरम होऊ द्यायचं आहे. जास्त गार किंवा जास्त गरम तेल नको आहे. मीडियम फ्लेमवरच तेल गरम करून झाल्यानंतर आपली जी कचोरी आहे ते त्या तेलामध्ये टाकायची आहे. तेलाचं जर तापमान एकदम थंड असलं, कचोरी आहे ती अगदी खाली तळाशी चिटकून जाते आणि खूप तेलकट होते. त्यामुळे थोडंसं तेलाचं तापमान मीडियम हीटच पाहिजे. इथे मी झाऱ्याच्या मदतीने तेल जे आहे ते कचोरीवर टाकून घेते आहे, म्हणजे जी वरच्या साईडला कचोरी आहे तीसुद्धा छान तळली जाते. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि ही कचोरी तळून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवर कचोरी तळली की ती छान अशी खस्ता होते. मस्त गोल गोल कचोरी तळून तयार होत आहे. अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. एका प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर ठेवून त्यावर ही कचोरी ठेवलेली आहे. कचोरी छान असे ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. म्हणजे तेलामधले जे बबल्स आहेत ते कमी झाले की समजायचं आपली कचोरी जी आहे ती तळून तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी सगळ्या कचोऱ्या तळून घेतलेल्या आहे. आता एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. कचोरी एकदम खस्ता झालेली आहे, म्हणजेच खुशखुशीत झालेली आहे आणि छान अशी आपली हिवाळा स्पेशल मटार कचोरी तयार आहे. आता बाजारामध्ये छान अशी हिरवेगार मटार खूप स्वस्त मिळत आहे. तर अशी कचोरी तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून मला कळवा आणि लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.